नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी आहे आहेगर परिषदेमध्ये एकत्र येतील अशा पद्धतीची काही चर्चा आहे का किंवा एकत्र आल्याचा काय फायदा होईल असं आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत काय जाणण्यासाठी स्वतः पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेब आमचे ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत सीट सापडून त्या कशा वाटतील त्यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केलेल्या नेते अजितदा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील जेजुरी नगर परिषदेच्या संदर्भात काय निर्णय झालाय का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी चर्चा आहे तुम्ही काही आटी घातलेल्या आहेत का समोर आटी वगैरे भेटली काय नाही आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितले की ज्या त्या त्या तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महान नगरपालिकेच्या भागातले जे इच्चुँग जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळेजवळ येऊन दादांना भेटतायत आणि आपल्या भावना व्यक्त करतायत त्या बाबतीमध्ये आज तरी अजून आज निर्णय झालेला नाही जो काही निर्णय शेवटी स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय घेतला आज या बाबतीमध्ये अजूनही अजून सगळे अजून अजून प्रत्येक तालुका वाईज ह्या गाठीभेटी चालल्या आहेत अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजित पवार साहेब योग्य तो निर्णय अजून आता मुलाखती चालू आहेत ना आता मुलाखती अजून चालू आहेत प्रत्येक तालुक्यात भेटतायत अजून हे करतायत त्यामुळे आता शेवटी कार्यकर्त्यांचं भावना कार्यकर्त्यांचं मत काय मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते पवार सारखा निर्णय घेतला आहेत ना काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत नाही तसं भावना आहेत शंभर टक्के आहेत काही ठिकाणचे काय ठिकाणचे भारतीय जनता पार्टी बरोबर एकत्र कमन आहेत काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढवा पण काय ठिकाणच्या भावना आहेत त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब पवार साहेब आणि सुनील तटकरे साहेब आणि प्रकुलभाई पटेल साहेब मध्ये जसं झालं एकत्र एकत्र आहेत तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेजुरीमध्ये अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण माहिती म्हणून आज सगळे बरोबर आहोत परंतु शेवटी कार्यकर्त्याचा त्या त्या परिसराचा त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतल्या सगळ्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादीची कशी निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय कार्यकर्त्याची भावना ऐकल्यानंतर दादा तटकरे साहेब आणि प्रफुलबाई घेतील होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढती करू एकमेकाच्या विरोधात टीका करणार नाही मात्र महायुती म्हणजे तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्याच्या भावना आहेत दोन्ही राष्ट्रवादी महायुती म्हणून मी काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटावर सुद्धा एकत्र भाव ही करावी शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या त्या त्या भावना भावना आहेत जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तरी शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब आणि प्रफुलबाई घेतील अजून अजून आता मुलाखती चाललेल्या आहेत अजून मुलाखती या सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये अजितदादा तटकरे साहेब प्रफुलबाई निर्णय घेतील अजित पवार असतील तर मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खुलासा केलेला आहे त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीवरती खुलासा केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बरोबर इतर त्याच्यावरती भाष्य करणं ऐका ना भाष्य करणं बरोबर नाही कुठलाही आरोप असू द्या शेवटी पुढचा माणूस आरोप करत असतो तर या बाबतीमध्ये स्वतः अजित पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे त्यामुळे खुलासा केल्यानंतर तो खुलासा परत माझ्यासारख्या खुलासा करणं बरोबर नाही शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रश्न आहे तुम्ही होते होत्या दिवसामध्ये मदत करू आता दिवस शेतकऱ्यांच्या साधारणतः वीस हजार कोटी पर्यंत शेतक शासनाचे जी आर निघाले ते आजही जी आर निघतायत मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केली होते तेही आता मदत सुरू ते पण जी आर निघायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकऱ्या अडचणीच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांना मदतीचं मदत मानण्यासाठी सहकार्य करण्याचं त्या बाबतीमध्ये सरकार ए, एक हे करणार नाही शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम संपूर्ण मदत ही दिली जाईल आतापर्यंत वीस हजार कोटीपर्यंत केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य ही जर असलं शेवटी आपण तुम्हाला माहितीये की ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्रच मदत करतं पण आधीची मदत त्यांची टीम आली होती त्यांची टीम आपल्याला माहिती आहे ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं त्याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान आपली शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे केंद्राकडून आपल्याला अशी मदत मिळाली मी तुम्हाला तेच सांगितलं एकोणीस हजार नऊशे ऐंशी जवळजवळ वीस हजार कोटी रुपये देखे। आतापर्यंत शासनाने जे आर निघालेले आणि राहिलेले सुद्धा रक्कम येणाऱ्या म्हणजे आता कोणाचे काय अडचण आहे कोणाचं कागदपत्र अपूरे कोणाचं पंचनामा करायला थोडा उशीर झालेला उशीर झाल्यानंतर काय कागदपत्र द्यायला उशीर झाले त्यामुळे जी सरकारने रक्कम जाहीर केलेली ती संपूर्ण रक्कम माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिली जाईल केंद्राचं मिळेल तुम्ही एनडीआरएफची जी मदत असते त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शहा साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेलंय आपण वचन वचन दिलेले आहे ते त्यामध्ये निश्चित प्रकारे अधिकची मदत अजूनही वाढून आपल्या शेतकऱ्यांना दिली केंद्राची मदती आपल्याला जर मिळालीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल धन्यवाद